नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दुपारी 12 वाजता वितरित केला जाणार आहे आणि या संदर्भात केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. इथे पहा, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी हप्ता वितरणाचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. बघा, या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता आपल्या देशातील 9 कोटी लाभार्थ्यांना दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी 18वा हप्ता मिळवण्यासाठी ई-केवायसी करण्यास बंधनकारक करण्यात आले होते. मात्र सध्या काही शेतकऱ्यांना ई-केवायसी करताना तांत्रिक अडचणी येत असल्याच्या कारणाने ई-केवायसी न केलेल्या शेतकऱ्यांना देखील हप्ता मिळण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी 9 कोटी लाभार्थी संख्या जरी दिली असेल तरी या ठिकाणी जवळपास 9.5 कोटी लाभार्थ्यांना 18वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, ई-केवायसी न केलेल्या लाभार्थ्यांसाठी ही पण दिलासादायक अशी अपडेट आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.